नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रियसीने शरीर संबंधास नकार दिल्यामुळे प्रियसीला दिले पुलावरून ढकलून. बेळगावी येथील अश्विनीचे लग्न गेल्या वीस वर्षापूर्वी बीजगर्णी येथील प्रवीण कांबळे यांच्याशी झाले. लग्नानंतर या दाम्पत्याला एक मुलगी झाली. तिचे नाव कोमल असे ठेवण्यात आले. प्रवीण आणि अश्विनीचा संसार सुखासमाधानाने चालला होता, परंतु लग्नानंतर प्रवीण हा दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्याने त्याचे व अश्विनीचे भांडणे होऊ लागली होती. ही भांडणे बऱ्याच वेळा नातेवाईकांनी सोडवली, परंतु त्या दोघांचे नाते काही फार काळ टिकले नाही. ती आपल्या नवऱ्यासोबत भांडण करून बेळगावी येथील आपल्या माहेरी निघून आली. बेळगाव येथील खासबागजवळील लक्ष्मी गल्ली येथील एका भाड्याच्या खोलीत ती आपली मुलगी कोमलसह राहू लागली. आपल्या पोटापाण्यासाठी ती सेंटरिंगच्या कामाला जाऊ लागली होती. अश्विनी ही तरुण होती ती, परंतु ती आपल्या पतीपासून विभक्त राहत होती हे आता तिच्यासोबत काम करणाऱ्यांनाही समजले होते. त्यामुळे काही जणांनी तिच्याशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला. बीजगर्णी येथील आकाश निलजकर यांच्याशी तिची ओळख झाली. आकाश हा तिला बीजगर्णी येथे आल्या असल्यापासूनच ओळखत होता. तिचे आणि तिच्या नवऱ्याचे पटत नसल्याने ती बेळगावी येथे एकटीच राहत असल्याचेही त्याला माहीत होते. खरे तर तो सुरुवातीपासूनच तिच्याकडे भुकेल्या नजरेने पाहत होता. त्याची वासनांध नजर तिनेही ओळखली होती. त्याला आपल्याकडून काय पाहिजे हे तिने ओळखले असल्याने काम करता करता ती मुद्दामच तिचा पदर खाली पाडून त्याला आपल्या जवानीचे दर्शन घडवत होती. तिच्याकडून प्रतिसाद मिळू लागल्याने तोही चकाळला होता. तोही तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करत होता. भर जवानीत नवऱ्यापासून वेगळे राहणाऱ्या बाईला काय पाहिजे हे ओळखण्याइतपत तो शहाणा होता. तो तिच्याशी जवळीक साधत असताना तीही त्याच्याकडे आकर्षित झाली. त्यानंतर त्याचे तिच्या घराकडे येणे जाणे सुरू झाले. कोम मुलगी कोमल घरी नसताना तर तो मुद्दामच तिच्या घर घराकडे येऊ लागला होता.
आपल्या प्रेयसीला काय पाहिजे काय नको हे तो बघू लागला होता. तीही त्याला पाहिजे ते सांगू लागली. ती मागेल तो तिला आणून देऊ लागला. त्या बदल्यात त्याने तिच्याकडून काही अपेक्षा ठेवल्या होत्या. तिलाही शरीरसुखाची गरज होती. दोघांच्याही मनात एकच खेळ असल्याने त्यांच्यात शरीरसंबंध निर्माण व्हायला वेळ लागला नाही. त्यानंतर त्या दोघात नियमितपणे शरीरसंबंध सुरू झाले. अश्विनी ही पस्तीशीला पोचली होती, तर आकाश हा बावीस वर्षाचा तरणाबांड गडी होता. अविवाहित आकाश हा तिच्या मदमस्त देहावर तुटून पडत होता. तिला वरबडून काढत होता. त्याचा तो अधाशी जोर तिला जास्तच सुख देत होता. त्यामुळे वयाचे भान न ठेवता ती संधी मिळताच त्याला मिठीत घेत होती. त्यांच्यात सुरू असलेला हा वासनेचा खेळ इतरांच्या डोळ्यावर येऊ लागला होता. अश्विनीची मुलगी कोमल ही आता पंधरा वर्षाची झाली होती. तिच्या नजरेतूनही आपल्या आईचे चाळे काही सुटले नाही. त्यामुळे तिने आपल्या आईला विचारणा केल्यावर तिच्या आईने तिलाच गप्प केले. तिला सगळे समजत असले तरी तिला काही बोलता येत नव्हते. त्यामुळे तिने त्या दोघांच्या संबंधाकडे कानाडोळा केला. तसेच त्या दोघांतील अनैतिक संबंधाची माहिती बेळगावी येथील आंबेडकर गल्ली येथे राहणारी अश्विनीची आई शांताबाई केळगिरे हिलाही मिळाली होती. मात्र तिनेही त्या दोघांच्या संबंधाला मूकसंमती दिली होती. सारे काही दिवस सारे सुरळीत सुरू होते. पण अलीकडेच आकाशही रोज दारू पिऊन तिच्या घराकडे येत होता. रात्री अपरात्री तो तिच्याशी भांडण करून तिला मारहाण करत होता. कारण त्याला अलीकडे अश्विनीच्या वागण्यात बोलण्यात फरक जाणवत होता. त्यामुळे त्याने तिला पैसेही देणे बंद केले होते. त्याने पैसे देण्याचे बंद केल्याने अश्विनी ही त्याला आपल्या घरातही घ्यायला तयार नव्हती. त्यामुळे आकाश हा तिच्यावर संशय घेऊ लागला. तिने आपल्याला सोडून दुसरा घरोबा केला की काय असा त्याला तिचा संशय आला होता. ती त्याला घरात घ्यायला तयार नसल्याने तो रात्री अपरात्री तिच्या घराकडे येऊन तिला शिवीगाळ करत मारहाण करू लागला. एकदा तर त्याने कहरच केला. घरात कोमल कोमल झोपलेली असताना त्याने अश्विनीबरोबर बळजबरीने शारीरिक संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अश्विनी ही त्याच्यावर चिडली. तू काही माझा नवरा नाहीस आणि मी काही तुझी बायको नाही असे म्हणून अश्विनीने त्याला घरातून हकलून लावले. याचा आकाशला खूपच राग आला होता. लक्ष्मी गल्लीतील गोलर चाळीत रोज त्याची भांडणे ऐकून त्याचे शेजारीही वैतागले होते.
अलीकडे तर तिने आकाशबरोबर बाहेर सेंटरिंगच्या कामाला जायचेही बंद केले होते. ती कामालाही येत नाही, मग तिचे घर कसे चालते म्हणून तो तिच्यावर जास्तच संशय घेऊ लागला होता. रोज रात्री दारू पिऊन यायचे, तिला शिवीगाळ व मारहाण करत तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध बनवायचे. असे तो करत असल्यामुळे त्याची ती प्रेयसी वैतागली होती. एकदा तिने त्याच्यावर पोलीस ठाण्यात तक्रारही केली होती. त्यावेळी पोलिसांनी त्याला सूचना आणि समज देऊन सोडले होते. जवळपास तिने त्याच्याबरोबरचे संबंध तोडून टाकल्यास जमा झाले होते. परंतु काहीही करून त्याला ती पाहिजे असल्याने तो रोज रात्री दारू पिऊन तो तिच्याकडे जात होता. तिच्याबरोबर भांडण करत होता. त्याचे हे भांडण चांगलेच विकोपाला गेले होते. पंधरा एप्रिल रोजी रात्री तो तिच्या घरी दारू पिऊन गेला. नेहमीप्रमाणे त्याने दारूच्या नशेत तिच्याशी शरीर संबंध बनवण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला आपल्या अंगालाही हात लावू दिला नसल्यामुळे तो दारूच्या नशेत शिव्या देत तिला मारहाण करू लागला. तेव्हा चिडलेल्या अश्विनीने त्याला परत पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली, परंतु तो काही जागचा हलला नाही. आपल्या आईला मारहाण करत असताना कोमलने आकाशच्या तावडीतून आपल्या आईला सोडवून आकाशला घराबाहेर ढकलून दिले होते व घराला आतून कडी लावून घेतली. त्यावेळी आकाशने त्या दोघींनाही जातीवाचक शिवीगाळ करत रात्रभर दारूच्या नशेतच घराबाहेरच पडून राहिला. पहाटे तीन वाजण्याच्या दरम्यान त्याला थंडी वाजू लागली. त्याची दारूची नशा उतरली होती. तो उठला व त्याने तिच्या घराची कडी वाजवली. अश्विनीने दरवाजा उघडताच तो आत गेला. कसेबसे त्याने तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे, आपण बाहेर फिरायला जाऊ, मग तुझे डोके शांत होईल, असे सांगत त्याने तिला घरातून बाहेर येण्यास गळ घातली. तिचाही राग शांत झाला होता. त्यातच तो जास्तच आग्रह करू लागल्याने ती त्याच्याबरोबर बाहेर आली. त्याने तिला बोलत बोलत गोगटे पुलाजवळील रेल्वे रेल्वे उड्डाणपुलावर गेले. पहाटेचा बेधुंद गार वाऱ्यात ते दोघे उड्डाणपुलावर बोलत थांबले होते. त्याच्या बोलण्यात शरीरसंबंध हाच विषय होता. ती आपल्याला जवळ येऊ देत नाही, मग ती दुसऱ्या कोणाशी तरी संबंध ठेवत असेल या संशयातून तो तिच्याशी वाद घालत होता.
त्याच्या या संशयाचा तिलाही राग आला. तिनेही त्याला प्रत्युत्तर दिले. दोघात भांडणे सुरू झाले. रस्त्याने कोणीच नसल्याचे बघून तो चवथाळून तिचे केस ओढून तिला मारहाण करू लागला. तिनेही त्याला रागाच्या भरात शिव्या देत बाजूला ढकलून दिले. तसा तो खाली पडला तसा त्याचा पारा चढला. रागाच्या भरात त्याने काही कळायच्या आतच उड्डाणपुलावरून तिला खाली ढकलून दिले. यामध्ये ती गंभीर जखमी झाली. तिच्या डोक्याला गंभीर जखम झाली. तिला तेथेच टाकून तो अश्विनीच्या लक्ष्मी गल्लीतील गोलर गल्लीत गेला. त्याने कोमलला उठवून तुझ्या आईला मी रेल्वे उड्डाणपुलावरून ढकलून दिले आहे असे सांगितले आणि त्याने तिथून तो पळून गेला. कोमलने ही घटना शेजाऱ्यांना आणि आपली आजी शांताबाई हिला कळवली. पहाटेच्या सुमारास गोगटे पुलावरील रेल्वे पु उड्डाणपुलावर लोकांनी गर्दी केली. अश्विनीची गंभीर अवस्था पाहून तिला उपचारासाठी बेळगावी येथील सरकारी दवाखान्यात नेले, परंतु तिची गंभीर अवस्था पाहून तेथील डॉक्टरांनी तिच्यावर प्राथमिक उपचार करून तिला दुसरीकडे उपचारासाठी दाखल करण्याचे सांगितले. अश्विनीच्या नातेवाईकांनी तिला उपचारासाठी हुबळीतील क्रिम्स रुग्णालयात दाखल केले. तेथे तिच्यावर उपचार सुरू असताना चार मे दोन हजार चोवीस रोजी तिचा मृत्यू झाला. ही खुनाची घटना असल्याने रुग्णालयाच्या डॉक्टरांनी बेळगावी येथील शहापूर पोलिसांशी संपर्क साधला. अनैतिक संबंधातून प्रियकराने प्रेयसीचा रेल्वेच्या उड्डाणपुलावरून ढकलून देऊन खून केल्याची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी या घटनेची माहिती घेत बिजगर्णी येथील आकाश यलप्पा निलजकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी आकाश याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.